Aawaz Maharashtracha.
बंद करा. न्याय द्या, न्याय द्या.
हा लढा कशासाठी?
च्या न्यायासाठी,
हा लढा कशासाठी?
अक्षताच्या न्यायासाठी.
आई बहिणीच्या.
सासरच्या जाचाला कंटाळून नवी मुंबईतील बेलापूर गावची अक्षता म्हात्रे आगासकर ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या गणेश घोळ मंदिरात मनशांतीसाठी निर्जन स्थळी गेली. तेथील काही नराधमांनी तिच्या भोळेपणाचा गैरफायदा घेत सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केली. अशा नराधमांना फाशीची शिक्षा मिळण्याकरिता विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी म्हणून मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांना पत्र देण्यात आले आहे, अशी माहिती ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांनी आज वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित श्रद्धांजली सभेत दिली. अक्षता म्हात्रे हिला न्याय मिळवून देण्यासाठी फास्ट ट्रॅक न्यायालयात हा खटला चालवून आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी प्रमुख मागणी आहे. त्यासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संस्था, घणसोली विद्यालयाचे दहावी एकोणीसशे ब्याऐंशीचे शाळा ग्रुप सदस्य, रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनांच्या वतीने कोपरखैरणे तीन टाकी ते वाशी येथील शिवाजी महाराज चौक अशी पायी जन आक्रोश आंदोलन रॅली काढण्यात आली. रॅलीत हजारोंच्या संख्येने जनसमुदाय एकवटले होते. आगरी कोळी समाज आणि इतर कुठल्याही समाजामध्ये पुन्हा हा प्रसंग घडू नये आणि अक्षताताईला लवकरात लवकर न्याय मिळावा या भावनेने हा खटला लवकरात लवकर सुरू होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी उपस्थित मान्यवरांनी केली. यावेळी नवी मुंबई पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नवी मुंबईतील खारी कळवा बेलापूर पट्टी, रायगड, ठाणे तालुका, कल्याण तालुक्यातील चौदा गावे आदी पंच्याण्णव गावचा जनसागर अक्षता म्हात्रे हिला न्याय मिळवून देण्यासाठी जन आक्रोश मोर्चासाठी तसेच तिला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कोपरखैरणे ते वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात सहा किलोमीटर पायी चालत शांततेच्या मार्गाने उपस्थित होते. यावेळी आमदार गणेश नाईक, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना शिंदे गटाचे उपनेता विजय नाहटा, काँग्रेसचे नेते अनिल कौशिक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, माजी नगरसेवक चंद्रकांत पाटील, मनसेचे नेते गजानन काळे आदींची भाषणे झाली.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जस्टिस फॉर, जस्टिस फॉर, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, वाशी, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.